नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण पोलीस भरतीची तयारी करतोय. झालेले पेपर्स आपल्याला बघायचे. Abhyas Katta ॲपवर अर्जुन बॅचमध्ये तुमची तयारी आपण करून घेतोय. झालेले पेपर्स, बेसिक लेक्चर, सगळं काही. घड्याळ हा टॉपिक आहे, त्यावर आलेले प्रश्न आपण बघणार आहोत. जो शेवटचा पेपर झाला आहे दोन हजार चोवीस मधला, मला वाटतं त्यामधले सगळे पेपर जर तुम्ही केले तर दोन हजार पंचवीसची भरती तुम्हाला अत्यंत सोपी जाणार आहे. आणि त्या संदर्भातला जी आर आज आलेला आहे, मी तुम्हाला त्यावरचा व्हिडिओ टाकला, पी डी एफही टाकले आहे. Abhyas Katta ॲपवर तुम्हाला त्या सगळ्या बाबी भेटतील. Abhyas Katta ॲपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. बघा, घड्याळ हा टॉपिक तुम्हाला माहीत आहे की अत्यंत महत्त्वाचा आहे आणि मार्क्स देणारा आहे. आता एक गोष्ट सांगतोय, आपण दहा दहा प्रश्न या ठिकाणी बघत चालणार आहोत. दहा टाईपचे दहा प्रश्न मी घेणार आहे, म्हणजे तो टाईप बऱ्यापैकी तुम्हाला त्या ठिकाणी लक्षात येतो. बघा, घड्याळ टॉपिक बघत असताना एकतर तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवावी लागते. वेळ जेव्हा तासात दिलेला असतो, एक तास, एक तास म्हटल्यावर साठ मिनिटांचा एक तास होतो, हा एक बेसिक मुद्दा आपल्याला माहीत असतो. आता एका तासामध्ये मिनिट काटा जो आहे तो किती अंशाने पुढे जातो आणि तास काटा किती अंशाने पुढे जातो, बघा या दोन गोष्टी तुम्हाला तोंडपाठच असल्या पाहिजेत असं माझं म्हणणं आहे. एक तास साठ मिनिटामध्ये मिनिट काटा पुढे जातो तीनशे साठ अंशाने, पूर्ण फिरतो, गोल फिरतोय हा, तीनशे साठ अंशाचा अँगल असा तयार होतो. हे बेसिक सांगतोय हा थोडंसं, कारण की माहीत असावं, प्रश्न सोडवायला सोपे जातात. आणि तास काटा जो आहे तो काय होतो एका तासामध्ये, समजा इथे हे पाच आहे, पाच पासून दहा पर्यंत चाललाय तो, तिथे जे अंश असतात ना तो म्हणजे तीस अंशाने पुढे जातो. एका तासा एका तासामध्ये तास काटा तीस अंशाने पुढे जातो आणि मिनिट काटा तीनशे साठ अंशाने पुढे जातो, हे माहीत असलं पाहिजे. आता दुसरा मुद्दा येतो तो म्हणजे मिनिटाचा. एक मिनिट तुम्हाला उद्या जर विचारलं कोणी की एका मिनिटामध्ये मिनिट काटा किती अंशाने पुढे जातो, एका मिनिटामध्ये, एका मिनिटात एका मिनिटामध्ये मिनिट काटा जो आहे तो सहा अंशाने पुढे जातो आणि तास काटा हा फक्त अर्ध्या अंशाने पुढे जातो. बघा, मिनिटातला आणि तासातला आपल्याला माहीत असलं पाहिजे. ओके, या बेसिक बाबी या ठिकाणी आहेत. आणि आणखी एक सूत्र तुम्हाला मी सांगून ठेवतो, कधीही कोन तुम्हाला विचारला, एखादा कोन काढायचं सांगितलं तर त्याचं सूत्र तास काटा आणि मिनिट काटा यामधला कोन काढायचा असेल तर त्याचं एक सोपं सूत्र सांगून देतो, ते म्हणजे अकरा छेद दोन गुणिले मिनिट्स आणि वजा तीस गुणिले आवर्स, तास. म्हणजे अकरा छेद दोन तुम्हाला लक्षातच ठेवायचे, त्याला मिनिटाने गुणायचं आणि त्याच्यातून वजा करायचा तीस गुणिले आवर्स, तास वजा करायचं. हे सूत्र तुम्हाला खूप ठिकाणी उपयोगी येतं आणि ते तुम्हाला लक्षातच ठेवायचं आहे. पुढे तुम्हाला ते आणखी परफेक्ट पाठच होऊन जाईल हे सेशन संपल्यानंतर. घड्याळाच्या दोन्ही काट्यामधला कोन हा किती वाजता सर्वाधिक असतो? बघा, घड्याळ तुमच्या डोळ्यासमोर आलं पाहिजे. दोन्ही काटे म्हणजे काय, एक तास काटा आणि दुसरा मिनिट काटा. सगळ्यात जास्त कोन जो असणार आहे, आता इथे बघा पाच वाजता, सहा वाजता, आठ वाजता, नऊ वाजता. आता या ठिकाणी तुम्हाला दिलंय ऑप्शन. आता पाच वाजता जर म्हटलं तर इथे पाच वाजता तास काटा इथे राहील, मिनिट काटा वरती राहील. सगळ्यात मोठा कोन आहे ना दोन काट्यांमधला असणार आहे एकशे ऐंशी अंशाचा, आणि तो असणार आहे सहा वाजता. बघा वर तास काटा आणि खाली मिनिट काटा, एकशे ऐंशी अंशाचा इकडून मोजा इकडून मोजा, मॅक्झिमम कोन जो असणार आहे तो एकशे ऐंशी अंशाचा असणार आहे. अमरावती शहर पोलीस शिपाई भरतीला आलेला हा प्रश्न आहे. हा म्हणजे सरळ सरळ उत्तर द्यायचं, इथे काही सूत्र वगैरे वापरण्याची गरज नाही. पुढे जातो आणि असे प्रश्न येत जातील. माझं म्हणणं आहे तुम्ही पोलीस भरतीची तयारी करतायत, मी मॅथ आणि reasoning चे झालेले पेपर्स घेणार आहे, मॅक्झिमम प्रश्न मी कव्हर करणार आहे. म्हणजे तुम्ही आपले सगळे लेक्चर्स बघितले नाही, हे लेक्चर सिरीज या तुमच्यासाठी असणारे. पुढे लाईव्ह सेशनही आपले चालू होत आहेत काही दिवसात. तर लाईव्ह तुम्ही जेव्हा कराल हे मॅथ reasoning तेव्हा मला असं वाटतं खूप सोपं जाणार आहे तुम्हाला. पंधरा हजार प्लस जागा आहेत, मोठी संधी आहे, सुवर्ण संधी सोडू नका. हे घड्याळ सकाळी आठ वाजता सुरू केले, हे घड्याळ चोवीस तासामध्ये दहा मिनिटांनी पुढे जातं. बघा दुसऱ्या दिवशी संध्याकाळी त्या घड्याळामध्ये आठ वाजले, तेव्हा खरी वेळ किती असेल? हा प्रश्न इंटरेस्टिंग आहे. बघा बऱ्याच ठिकाणी ना डोकं वापरावं लागतं, लॉजिक वापरावं लागतं. तुम्हाला काय म्हणतंय, चोवीस तासामध्ये दहा मिनिटांनी पुढे जातं घड्याळ, असं यांचं म्हणणं आहे. आणि आता किती वाजले? सकाळचे आठ. आणि कधीची वेळ दर्शवतोय? दुसऱ्या दिवसाची संध्याकाळची. बघा आजचे सकाळचे आठ ते उद्याचे सकाळचे आठ, आजचे आठ ते उद्या सकाळचे आठ, किती तास होता तो? चोवीस तास. आणि यांचं काय म्हणणं आहे, उद्याचे सकाळचे आठही नाही घेतले आणि उद्याचे संध्याकाळचे आठ घेतले, ते किती झाले हो? बारा तास. म्हणजे एकूण वेळ किती झाला तो लक्षात घ्या, तो वेळ झालाय छत्तीस तास. आणि आपल्याला यांनी उदाहरणात काय दिलंय की चोवीस तासात हे दहा मिनिटांनी पुढे जातं. म्हणजे बघा वरच्या चोवीस तासात हे दहा मिनिटांनी गेलंय पुढे, आम्हाला माहिती आहे. आता हे खालची बारा तास आहे, बारा तासात किती मिनिटांनी पुढे जाईल? पाच मिनिटांनी, बरोबर आहे ना? म्हणजे हे पंधरा मिनिटांनी पुढे गेलंय. छत्तीस तासात किती मिनिटांनी? पंधरा मिनिटांनी पुढे गेलंय. आणि आता वेळ किती दाखवतोय? आठ वाजताची. पुढे गेलंय ना, मग खरी वेळ किती असेल? आठ वाजायला पंधरा मिनिटं बाकी, म्हणजे किती? सात तीस, सात पंचेचाळीस, आठ पंधरा की आठ तीस. तुम्हाला थोडंसं अजून चांगली प्रॅक्टिस करायची असेल, काही जण स्वतःचं डोकं वापरू बघत असाल, थोडंफार माहिती असेल तर तुम्ही काय करू शकता, हा प्रश्न बघितला की आधी स्वतः सोडवून बघा, नाही कळाला तर मग माझं विश्लेषण बघा, पॉज करत चला व्हिडिओ. म्हणजे पंधरा मिनिटं कमी आठला सात पंचेचाळीस हे तुमचं या ठिकाणी उत्तर आलं पाहिजे. काय? सात पंचेचाळीस हे तुमचं या ठिकाणी उत्तर आलं पाहिजे आणि ते येणार. कळालंय सगळ्यांना? चालायचं पुढे. तुम्हाला हे कळत असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगत चला. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, पुढचे लेक्चर्स तुम्हाला भेटत जातील. नोटिफिकेशन बेलला क्लिक करत चला. ॲपवर सगळे लेक्चर सिस्टीमने तुम्हाला भेटणार आहेत. बारा चोवीस वाजता तास काटा आणि मिनिट काटा यामधला कोण किती अंशाचा असेल?
बघा, अमरावती ग्रामीण पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस, एकशे बत्तीस अंश, एकशे एकतीस अंश, एकशे तेहतीस अंश, एकशे चौतीस अंश. तुम्हाला म्हटलंय काय हे बारा वाजून चोवीस मिनिटाला. तुम्हाला मी एक सुरुवातीला सांगितलं होतं, एक सूत्र आपल्याकडे आहे, ते सूत्र काय आहे? अकरा छेद दोन गुणिले मिनिट वजा तीस गुणिले आवर. आता अकरा छेद दोन आम्ही जसाच्या तसा लिहून घेतला, गुणिले मिनिट्स किती आहे हो? चोवीस मिनिट, चोवीस मिनिट पुढे लिहून घेतले, वजा तीस गुणिले आवर किती आहे हो? बारा आवर. आता इथे एक गोष्ट लक्षात घ्या, हे बारा वाजून चोवीस मिनिटं म्हटलेलं आहे, ते जे बारा वाजून म्हटले ना, हे बारा वाजणं म्हणजे ते बारा नसतं, ते ते झिरो असतं. बारा वाजून चोवीस होत आहेत म्हणजे झिरो मिनिट होत आहेत. बारावर काटा जर असेल तास काटा तर त्याला झिरो मानायचं, कारण त्याच्या पुढे आपण एक एकला आम्ही एक मानतोय ना, बाराला झिरो मानायचं कधी, इथे फसवणार आहे. हे जे बारा वाजणे ना, तुमचे बारा वाजवण्याचं काम करते ज्यांचा अभ्यास नाही त्यांचे. कोणाकोणाचे वाजले बारा, आता वाजले की बारा, बे बारा चोवीस म्हणजे दोनाने बाराला भाग गेला, मग अकरा गुणिले बारा आणि तीसने झिरोला गुणलं की झिरो येतो, म्हणजे सरळ सरळ अकरा गुणिले बारा, अकरा दहा हे किंवा बारा दहा एकशे वीस आणि तो वरचा एक अकरा, तो वरचा बारा, एकशे वीस आणि बारा एकशे बत्तीस अंशाचा कोन या ठिकाणी असेल. मला वाटतं सगळ्यांना कळालं असेल हे. बघा लाईव्ह सेशनही आपण घेणार आहे, पण रेकॉर्डेड सेशन सुद्धा बघत चाल. रेकॉर्डेड सेशनमध्ये काय असतं माहिती का, वेळ वाया जात नाही. नाहीतर तुम्ही बघा लाईव्हमध्ये ना याच्या कमेंट्स त्याच्या कमेंट्स, हा हसला रे तो रडला रे, त्याच्यामध्ये खूप जास्त वेळ जातो. हे सिस्टमॅटिकली मी तुम्हाला एकदम पॉईंट टू पॉईंट पुढे घेऊन जातोय. सिन्सिअर विद्यार्थी जे आहेत ना ते लेक्चर बघतील आणि याच्यातून खूप काही शिकणार आहेत. सहा वाजता घड्याळाचा तास काटा आणि मिनिट काटा यामध्ये किती अंशाचा कोन होईल? तुम्हाला सरळ घड्याळ दिसली पाहिजे. सहा वाजताचा वेळ दिलेला आहे आणि तुम्हाला ओळखायचं आहे की किती त्या ठिकाणी वेळ होईल. आता तुम्हाला डोकं लावायचंच नाही, तुम्हाला घड्याळ बघायचीच नाही आहे. तुमच्याकडे पुन्हा तेच सूत्र आहे, अकरा छेद दोन गुणिले यम वजा तीस गुणिले यच. मग आता तुम्हाला सहा वाजले म्हणजे सहाच्या पुढे डबल झिरो आहे हे लक्षात घ्या, म्हणजे अकरा छेद दोनच्या पुढे गुणाकारात झिरो आहे हे कळायला पाहिजे तुम्हाला, म्हणजे डबल झिरो आहे वजा तीस गुणिले आवर्स किती आहे, सहा आहे. मग काय होणार, आता अकरा छेद दोनला जेव्हा झिरोने आम्ही गुणतो तेव्हा उत्तर झिरो येतं. कोणत्याही संख्येला जेव्हा झिरोने गुणलं जातं ना तेव्हा उत्तर झिरो येतं. झिरो वजा तीन सक अठरा, झिरो वजा एकशे ऐंशी. आता एकशे ऐंशी मधून झिरो गेला काय फरक पडणार आहे, काही पडत नाहीये. एकशे ऐंशी अंशाचा कोन असेल. आणि आम्ही पहिलाच प्रश्न घेतला होता, सर्वात मोठा कोन सहा वाजता होतो, एकशे ऐंशी अंशाचा होतो. बीड पोलीसला आलेला प्रश्न आहे.
कळतंय का? घड्याळावरचे मार्क्स फुकटचे आहेत आणि मी तुम्हाला सगळ्या टॉपिकवरचे लेक्चर घेणार आहेत. मॅथचे सुद्धा लेक्चर या ठिकाणी होणार आहे, बिनधास्त राहा. दोन तास सतरा मिनिटे अठ्ठेचाळीस सेकंद याचे एकूण सेकंद किती? आता बघा, हा असा प्रश्न तुम्हाला दिसणार, बुलढाण्याला आलेला प्रश्न आहे. आता तुम्हाला पहिली गोष्ट सेकंदामध्ये रूपांतर करायचं आहे. तुम्हाला एक तास बरोबर किती सेकंद, एक मिनिट म्हणजे किती सेकंद ते माहीत असलं पाहिजे. पहिला मुद्दा, एक तास म्हणजे किती सेकंद, एका तासामध्ये किती सेकंद असतात तुम्हाला माहिती आहे. पाठ असावं त्या, ते काही म्हणजे काढत बसायची गोष्ट नाहीये. एका तासामध्ये जे असतात ना ते असतात छत्तीसशे सेकंद. ओके, हे एक डोक्यात ठेवा. हा, एका मिनिटात किती असतात ते तुम्हाला माहिती आहे की एका मिनिटामध्ये साठ सेकंद असतात. या दोन गोष्टी माहीत झाल्या. आता तुम्हाला दिले दोन तास म्हणजे छत्तीसशे दोन्ही बहात्तरशे सेकंद झाले. आता सतरा मिनिटं दिले म्हणजे काय हो, साठ साठ गुणिले सतरा येईल, बरोबर आहे ना? मग सतरा सका एकशे दोन आणि तो वरचा शून्य म्हणजे इथे एक हजार वीस आणि पुढे दिले अठ्ठेचाळीस सेकंद. बेरीज करा, आठाचा आठ, दोन आणि चार सहा, तो दोन, सात आणि एक आठ. इंटरेस्टिंग आणि महत्त्वाचा आहे, उत्तर द्यावं लागेल. पाच नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. उत्तर काय येतंय? उत्तर येतंय ब्याऐंशी अडुसष्ट. मला वाटतं इथे ऑप्शन द्यायला विसरलो मी. ब्याऐंशी अडुसष्ट हे उत्तर तुमचं आलं पाहिजे. पुढे त्रेचाळीस हजार दोनशे सेकंद म्हणजे किती, किती काय ऑप्शनमध्ये तास आहे. सोपं काम, कसं काढायचं? इथे पुन्हा तेच, एक तास बरोबर किती सेकंद, एक तास बरोबर छत्तीसशे सेकंद माहीत असलं की संपला ना विषय. त्रेचाळीस हजार दोनशे भागिले छत्तीसशे तुमचं उत्तर येतं. बरं, आता भागाकार करण्याची टेक्निक असते. आता इथे सोपं आहे, भागाकार करताना हे झिरो हे झिरो कट करायचे आणि द्या ना छत्तीसने गुणा भागाना, छत्तीस एका छत्तीस, छत्तीस एका छत्तीस, एकाचा एक आला, राहिले किती बघा, छत्तीस मधले हे त्रेचाळीस होते ना, मग छत्तीस मधले ते चार, छत्तीस आणि चार चाळीस आणि ते तीन म्हणजे सात, हे सात राहिले वरती दोन म्हणजे बहात्तर, छत्तीस दोन्ही बहात्तर, किती तास? बारा तास. बारा तास, त्रेचाळीस हजार दोनशे सेकंद म्हणजे बारा तास. याच पद्धतीचे प्रश्न येत जातील, अवघड येतच नाही. तुम्हाला सांगतोय मी, तुम्ही सोप्याच गोष्टी चुकत जातात आणि तिथेच रिझल्ट जातो. पोलीस भरती हे शिपाई पद आहे, तिथे खूप असा डिटेलमध्ये अभ्यास करण्याची गरज नाही, पण सोपं सोपं अजिबात चुकलं नाही पाहिजे एवढी काळजी घ्या. उगाच कोणतरी फार मोठे गप्पा मारते, नाही नाही लय अवघड असतं लय, तसं नाहीये, सोपंच असतं पण सोपंच चुकतं.
एक भोवरा एका सेकंदामध्ये स्वतःभोवती आठ फेऱ्या मारतो, तर तो भोवरा एक मिनिट वीस सेकंदामध्ये स्वतःभोवती किती फेऱ्या मारेल? बघा इंटरेस्टिंग आहे. आता इथे फक्त करायचं काय तुम्हाला, एक मिनिटाबरोबर किती सेकंद एवढं काढायचं आहे, तुमचं उत्तर झालं ना. कारण एका सेकंदामध्ये आठ फेऱ्या मारतं हे माहीत तुम्हाला, एकूण सेकंद तुम्हाला काढून घ्यायचे, गुणिले आठ करायचे, उत्तर आलंय. किती जणांचं येतंय बघा, एका सेकंदामध्ये किती फेऱ्या, आठ फेऱ्या. पहिला मुद्दा क्लिअर झाला. आता एक मिनिट वीस सेकंद म्हणजे किती, आता एक मिनिट म्हणजे काय, एक मिनिट बरोबर साठ सेकंद, आणि ते वरचे वीस सेकंद म्हणजे एकूण सेकंद किती झाले, वीस आणि साठ ऐंशी सेकंद झाले. मग ऐंशी गुणिले आठ फेऱ्या, आठ आठ चौसष्ट, सहाशे चाळीस आलं ना. हे बघा सगळ्यात महत्वाचं, हे उत्तर सगळ्यांनाच येणार आहे, म्हणजे अभ्यासू जे लिस्टमध्ये खालून येत त्यांचं काही आपण बघत नाही हा, पण किती फास्ट येतं, अचूकता आणि वेग या दोघांचा संयोग झाला पाहिजे, कारण तुम्हाला खूप सारे प्रश्न सोडवायचे. मॅथचे आणि reasoning चे पन्नास प्रश्न तुमच्याकडे आहे, मॅथचे पंचवीस आणि reasoning चे पंचवीस. इथे स्पीड लागेल, येथे स्पीड पाहिजे, येथे काम फक्त स्पीडवाल्याचं आणि अचूकतेचं. एक महिला बारा सेकंदामध्ये एक पोळी लाटते, तर ती महिला अर्ध्या तासात किती पोळ्या लागते? पुन्हा एकदा सेकंद तास, तोंडी उत्तर पाहिजे मला. गोंदियाला आलेला हा प्रश्न आहे. इथे कॅल्क्युलेशन ना फास्ट झालं पाहिजे. बघा तुम्हाला एक आत्ता आपण मागे बघितलं की बाबा एक तास, एका तासामध्ये किती सेकंद सांगितले हो मी, छत्तीसशे सेकंद. इथे काय करायचं, अर्धा तास सांगितलंय, अर्ध्या तासामध्ये किती सेकंद येतील, अर्धा तास, अर्ध्या तासामध्ये येतील अठराशे सेकंद. हे काय म्हणते, बारा सेकंदात एक पोळी. सरळ आहे बघा, बारा सेकंदात एक पोळी, तर अठराशे सेकंदात किती पोळ्या? चाल द्यायचा तिरपा गुणाकार, बरोबर आहे ना. मग कसं, एक पोळी बारा सेकंदात आहे, तर अठराशे सेकंदामध्ये किती पोळ्या? सरळ आहे अठराशे भागिले बारा, संपला ना विषय. बारा एक बारा, बारा एक बारा झाला, खाली किती उरले सहा, बारा पंचे साठ, आणि शेवटी काय शून्य, एकशे पन्नास पोळ्या. किती, एकशे पन्नास. मला वाटतं प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला जमतंय आणि एकही प्रश्न डोक्याच्या वरून जात नाहीये. अवघड नाहीच आहे, फक्त सराव करायचा आहे. एकही व्हिडिओ मिस करायचा नाहीये. वाचा, पुस्तकं वाचा, लिहा, वही पेन घेऊन बसा. गणित आणि बुद्धिमत्ताने वाचायचं अजिबात नाही, वही आणि पेन सराव करायचा असतो इथे. हे तीन वाजता मिनिट काटा व तास काटा यांच्यामध्ये किती अंशाचा कोन असेल? जळगाव जिल्हा पोलीसला आलेला पेपर आहे, हे प्रश्न आहे.
पुन्हा ते सूत्र झालं पाठ. किती जणांचं पाठ झालं सूत्र? झोपेतही नाही विसरले पाहिजे तुम्ही. बघा, पाठ करायचंच नसतं ते, आपोआपच येतं ते. हे बघा, आपोआपच येतं ते. काय सूत्र आहे, किती जणांना येतंय? अकरा छेद दोन मिनिट वजा तीस एच. अकरा छेद दोन मिनिट किती हो? तीन वाजता म्हटलं म्हणजे मिनिट झिरो आहे ना, गुणिले झिरो झिरो वजा तीस, हे किती हो? आवर किती म्हटलंय? तीन आवर. आणि झालं ना, आलं ना उत्तर तुमचं. अकरा छेद दोन गुणिले झिरो म्हणजेच झिरो, गुणाकार झिरो होतो, वजा तीन त्रिक नऊ, नव्वद. उत्तर काय आहे? नव्वद. इंटरेस्टिंग आणि महत्वाचं. पन्नास सेकंद आणि पाच मिनिटं यांचं गुणोत्तर किती? पन्नास सेकंद आणि पाच मिनिटे यांचं गुणोत्तर तुम्हाला विचारलं आहे. आणि गुणोत्तर काढायचं असेल तर काहीतरी एकक सारखं करावं लागेल. आता पाच मिनिटाचं पन्नास सेकंदाशी गुणोत्तर काढायचं म्हणजे सेकंदामध्ये आणावं लागेल आम्हाला मिनिटाला. मग आलं ना उत्तर. किती जण आणताय? पटकन आणायचं आहे. सगळ्यांना माहिती आहे एक मिनिट बरोबर साठ सेकंद. मग पाच मिनिटं बरोबर किती? म्हणजे मग साठाला पाचने गुणावं लागेल, सहा पंचे तीस, तीनशे सेकंद आलं. मग हे पन्नास सेकंद आणि हे तीनशे सेकंद काढा गुणोत्तर. हा शून्य कटला, हा चूक कटला, पाच एक पाच, पाच सक तीस, एकास सहा. उत्तर तुमचं एक आलं पाहिजे. मला मजा आली हे लेक्चर घेताना, हे प्रश्न घेताना. तुम्हाला मजा आली का मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला असं शिकवलेलं आवडेल का तेही सांगा. एका बाबतीत माफी मागतो, थोडंसं लाईव्ह सेशन बोर्ड आपला थोडा दुरुस्तीसाठी गेला आहे. खरं म्हणजे आणला होता दुरुस्त करून, आपलं नशीब फाटकं म्हणू काही म्हणा, तो पुन्हा त्याच्यामध्ये प्रॉब्लेम आला, पुन्हा न्यावा लागला आणि ते कंपनीचे पार्ट्स भेटायला वेळ लागतोय. मी त्या समोरच्या माणसाला काहीच बोलू शकत नाही. आज झालंय, थोडंसं झालंय, पण चला आपण थांबणार नाहीये, आता थांबायचं नाही. ओके, पोलीस भरती आम्ही चालू ठेवणार आहे, स्ट्रगल करत राहायचंय, तुम्हालाही करायचंय, मलाही करायचंय आणि पोस्ट काढायची आहे. अर्जुन बॅच आहे, गणित, बुद्धिमत्ता, जी के मराठी, नोट्स भेटतील, झालेले पेपर्स भेटतील, लेक्चर्स भेटतील, टेस्ट पेपर्स भेटतील, सगळं भेटेल Abhyas Katta ॲप्लिकेशनवर. चला या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.